श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा कार्तिकी पौर्णिमा. तर आज आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आता बघा हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे. आज आपल्याला मिठाचा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आपण हेच पाहणार आहोत. पण अगोदर पौर्णिमा तिथी याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊयात. आता बघा आज आहे वार बुधवार, 5 नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा. तर शुभ मुहूर्त 4 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:36, संध्याकाळी बघा 10:36 वाजता सुरू होईल आणि 5 नोव्हेंबर रोजी 6:48 म्हणजे संध्याकाळपर्यंत ही पौर्णिमा चालू आहे. पण उदयतिथी आणि तसेच आपल्यामध्ये उदयतिथीनुसारच कोणतीही बघा ही तिथी जी आहे ती साजरी केली जाते. म्हणून कार्तिक पौर्णिमा आपल्याला आज 5 नोव्हेंबरच्या दिवशी साजरी करायची आहे. तर बघा आता कार्तिक पौर्णिमा ही अत्यंत पवित्र अशी आहे. कार्तिक महिन्याच्या शेवटच्या दिवशी हा जो कार्तिक पौर्णिमेचा सण जो आहे तो साजरा केला जातो. आता कार्तिक पौर्णिमेचा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी दिवे लावले जातात, गंगेत स्नान, उपवास, पूजा करणं, दान करणं याला खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान भोलेनाथांच्या भक्तांसाठी देखील खूप विशेष आहे, कारण त्याला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला, जो जगासाठी मोठा धोका निर्माण करणारा राक्षस होता. म्हणूनच हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून देखील साजरा केला जातो. आता या दिवशी बघा कार्तिक पौर्णिमेला गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यामध्ये स्नान करणं देखील अत्यंत पुण्य मानलं जातं. की या दिवशी गंगेत स्नान केल्याने सर्व पापे धुवून मोक्ष मिळतो. म्हणूनच बघा गंगेच्या काठावर एकत्र येतात आणि स्नान केल्यावर प्रार्थना करतात. तसेच या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आता बघा कधी कधी काय होतं, आता कार्तिक पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेसाठी असते. मग आज आपल्याला बघा ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान, मग आता गंगा स्नान करण्याला महत्त्व आहे, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, तसेच माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी थोडीशी हळद आणि आपल्याला या पाण्याने स्नान करायचं आहे.
त्यानंतर बघा एक तांब्या भरून घ्यायचा, त्या तांब्यामध्ये थोडंसं हळद टाकायचं आणि हे पूर्ण पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपलं घर पवित्र होईल, म्हणजे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाईल. त्यानंतर बघा आज आपल्याला उंबरट्यावर हळदीचं लेपन देखील करायचं आहे आणि हळदीचं लेपन करून आपल्याला अष्टलक्ष्मीचं 8 टिपके देऊन पूजा करायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आणि आपल्या दरवाजावरती देखील बघा आपल्याला आंब्याच्या 11 पाण्यांचं तोरण लावायचं आहे. आज कार्तिक पौर्णिमा आहे. जर एवढा आपलं दार सुशोभित दिसलं तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवास करेल. तसेच सकाळी देखील आपल्याला उंबरट्याच्या बाहेर दोन्हीही बाजूने तुपाचे दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. तर बघा, आणि जेव्हा आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावू तेव्हा आंब्याची पानं किडलेली नसावीत, कुठे खराब झालेली नसावीत, स्वच्छ घ्या, त्या आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढा आणि असे 11 किंवा 21 आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही तुमच्या दरवाजावरती लावू शकता. तसेच दोन्हीही बाजूने आपल्याला 2 तुपाचे दिवे देखील लावायचे आहेत आणि आपल्याला आपल्या उंबरट्याचं हळदीचं लेपून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली दररोजची नित्यनियमाची देवांची पूजा आणि तुलसी पूजन करून घ्यायचं आहे. आता बघा, हा जो मिठाचा उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, असं काही नाही. पण वेळ जर मिळाला नाही तर पौर्णिमाचा हा जो कालखंड आहे या कालखंडामध्येच तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. मग आपल्याला बघा एक प्लेट घ्या, काचेची वाटी घ्या, स्टीलची वाटी घ्या, मोठी पंती असेल ती घेतली तरी देखील चालेल. त्यामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मीठ कोणतंही घ्या, खडे मीठ घ्या, बारीक मीठ घ्या, सेंधव मीठ घ्या, कोणतंही चालेल. ते मीठ घ्यायचं, आपल्याला देवघरात एक आसन घेऊन बसायचे. आपण मोठ्या पंतीमध्ये मीठ घेतलं तरी चालेल, वाटीत प्लेटीत घेतलं तरी चालेल. भरून घ्यायचं मीठ. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती मातीच्याच पंतीमध्ये दिवा लावायचा आहे. असेल तर तिळाचं तेल टाका, नसेल तर जे वापरतात ते घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावा. एक कापराची वडी कुस्करून आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर 5 अखंड फुलांच्या 7 लवंगा जी आहेत त्या मिठावरती आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत आणि 2 लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये देखील टाकायच्या आहेत. आणि असा जो दिवा आहे तो आपल्या देवघरामध्येच आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि तो दिवा लावल्यानंतर आपल्याला बघा 3 वेळा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. बघा अगदी मोठ्यानं करा, जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते. आता बघा, नमस्तस्ये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्तस्ते गरुडारूढे. अशा पद्धतीने आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं 3 वेळा पठण करायचं आहे. तो दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत चालू राहू द्या.
दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करू तेव्हा ते मीठ जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. मातीची पंती आपण परत स्वच्छ करून पूजेमध्ये वापरायला घेतली तरी देखील चालेल. आता हा दिवा लावल्यानंतर त्या मातीच्या पंतीला, त्या मीठ ठेवलेल्या पंतीला, त्या वातीला हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील येणाऱ्या अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य ही कायमचं दूर होते. आणि असं नाही की मी आरामच करल, मी मस्त बसणार आणि माझ्या घरात पैसा येऊ दे, नाही. पण मी जे काही काम करत आहे त्याला कुठेतरी माझ्या नशिबाची साथ मिळू दे आणि मी जेवढं कष्ट करण्याचा आतोनात प्रयत्न करत आहे तेवढं माझ्या पदरामध्ये नक्कीच त्याचं फळ पडू दे, असं आपल्याला म्हणायचं आहे. तसेच बघा, आपण जर आता मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. उंबरट्याचे पूजन करायचे आहे, तोरण लावायचे आहे. तसेच बघा, आज त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा, तर मग आपल्याला संध्याकाळी त्रिपुरारी वात देखील लावायची आहे. आता त्रिपुरारी वात कशा पद्धतीने लावायची, कोणत्या सेवा करायच्या याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. तसेच आज मिठाचा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दल सविस्तररित्या आपण जाणून घेतलेले आहे. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.